एक महत्त्वाची बातमी येते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी सोमवारपर्यंत त्यांना अटक न करण्याचे निर्देश मुंबई सत्र न्यायालयानं दिलेत. सत्र न्यायालयाच्या या निर्देशामुळे प्रवीण दरेकर यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. सरकारी वकिलांनी उत्तर देण्यासाठी वेळ मागितल्यानं या प्रकरणाची सुनावणी आता सोमवारी होणार आहे. mumbai bank निवडणुकीत मजूर पदाधिकारी म्हणून निवडणूक लढवत प्रवीण दरेकर यांनी फसवणूक केल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. हा गुन्हा रद्द करण्याची आणि अटक न करण्याची मागणी प्रवीण दरेकरांनी हायकोर्टाकडे केली होती. मात्र त्यांची ही मागणी मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. त्याचप्रमाणे अटकपूर्व जामिनासाठी सत्र न्यायालयात जाण्याचे निर्देश दिले. त्यानुसार दरेकरांनी अटकपूर्व जामिनासाठी सत्र न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणी झालेल्या सुनावणी दरम्यान सत्र न्यायालयानं प्रवीण दरेकरांना सोमवारपर्यंत अटक न करण्याचे निर्देश दिले. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित, आज कोर्टात नेमकं काय झालं आणि हा किती मोठा दिलासा म्हणायचा दरेकरांना?
विलास, हा प्रवीण दरेकर यांना दिलासा आहे, मात्र तात्पुरता दिलासा आहे असं म्हणावं लागेल.
हा
कारण का यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकारी वकिलांनी त्यांचं उत्तर मांडण्याकरता किंवा त्यांचं म्हणणं मांडण्याकरता न्यायालयाकडून वेळ मागून घेतला आणि फक्त त्या वेळेपुरताच त्यांना दिलासा दिलेला आहे. सोमवारी सरकारी वकील यांनी त्यांचा युक्तिवाद केला तर त्या युक्तिवादानंतर त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज तो फेटाळला जाऊ शकतो किंवा त्यांना मिळू शकतो, हे सोमवारवर डिपेंड आहे.
हा
त्यामुळे सोमवारपर्यंत त्यांना अटक न करण्याचे आदेश जे आहेत ते कोर्टाने दिलेले आहेत, कारण का सरकारी वकिलांचं म्हणणं त्यांचा से येणं बाकी आहे आणि याच पार्श्वभूमीवर त्यांना जो दिलासा मिळाला नक्कीच हा दिलासा आहे सोमवारपर्यंतचा, पण तो तात्पुरता दिलासा असेल. सोमवारी स्पष्ट होईल की त्यांना अटकपूर्व जामीन अर्ज मिळतोय की नाही मिळतोय, युक्तिवाद किती वेळ चालतील, कशा पद्धतीचे युक्तिवाद असतील, सरकारी पक्ष असेल किंवा प्रवीण दरेकर यांचे वकील असतील यांचे युक्तिवाद कसे होतील, ते युक्तिवाद सोमवारी संपतील का, का त्याला पुढची तारीख पडेल, जर पुढची तारीख त्याला पडली तर मात्र पुढच्या तारखेपर्यंत देखील पुन्हा प्रवीण दरेकर यांना अटक न करण्याचे निर्देश जे आहेत ते कोर्ट देऊ शकतं. त्यामुळे जोपर्यंत पूर्णपणे सुनावणी होत नाही आणि न्यायालय या सगळ्या अटकपूर्व जामीन अर्जावरती आपला अंतिम निर्णय देत नाही तोपर्यंत तात्पुरते दिलासे जे आहेत ते प्रवीण दरेकर यांना मिळू शकतात, पण जोपर्यंत पूर्णतः सुनावणी होऊन न्यायालय आपला निकाल देत नाही तोपर्यंत प्रवीण दरेकर यांना पूर्णतः दिलासा मिळेल असं म्हणणं योग्य ठरणार नाही.
हा हा ठीक आहे, बघूया सोमवारी या संदर्भात न्यायालयाचा अंतिम निर्णय काय येतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. चांदीवाल आयोगाचं कामकाज पूर्ण झाल्याची माहिती आता समोर येते. हा चांदीवाल आयोगाचा अहवाल 23 मार्चला सीलबंद तयार होणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना क्लीन चिट मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या अहवालानुसार परमबीर सिंग आणि सचिन वाझेंचे आरोप वैध नसल्याचं समोर आलंय. सरकार दरबारी 100 कोटींची वसुली कुठेही त्या आरोपाची नोंद नसल्यानं अनिल देशमुख यांना दिलासा मिळू शकतो. 100 कोटी वसूल प्रकरणी राज्यात भूकंप झाला होता. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना या प्रकरणी राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर सरकारनं चौकशीसाठी चांदीवाल आयोगाची स्थापना केली. दरम्यान आता आयोगाचं कामकाज पूर्ण झालं असून आयोगाच्या वकिलांनी युक्तिवाद पूर्ण झाल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या अहवालातून अनिल देशमुख यांना क्लीन चिट मिळेल असंही एक प्रकारे सांगितलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे या सगळ्याबद्दल अधिक तपशीलवार बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अजित, आयोगाचं कामकाज झालं, पण कामकाज झाल्या झाल्याच असा एक सूर सुद्धा येतोय की क्लीन चिट मिळणार या अहवालातून.
नक्कीच अगदी बरोबर आहे. हा एक सूर आहे आणि हा फक्त एक निष्कर्ष आहे. अहवाल जो आहे आयोगाचा तो अजून पूर्ण झालेला नाहीये. तो 23 तारखेला पूर्ण होऊन तो सीलबंद होईल, त्यानंतर तो सरकारला सुपूर्द केला जाईल. पण आतापर्यंत जे युक्तिवाद झालेले आहेत किंवा जे आयोगाचे वकील आहेत त्यांनी जो अंतिम त्यांचा युक्तिवाद केलेला आहे त्यामध्ये त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत यावरून हे निष्कर्ष आपण काढू शकतो.
हां
त्यांचे महत्त्वाचे मुद्दे होते ते म्हणजे जर हा सगळा प्रकार 100 कोटी वसुली करण्यासाठी अनिल देशमुख हे तत्कालीन गृहमंत्री जे होते त्यांनी सचिन वाझेला सांगितलं असेल तर ते 20 मार्चच्या आधीपासून हा सगळा प्रकार सुरू होता. त्या सगळ्या काळामध्ये सचिन वाझे यांनी कधीच त्यांच्या वरिष्ठांना लेखी तक्रार केली नाही, स्टेशन डायरीमध्ये त्याची नोंद केली नाही किंवा कोणत्याही मार्गे सरकारी दस्तावेजामध्ये त्याची कुठेही नोंद नाही. हा सगळा प्रकार जो आहे तो परमवीर सिंग यांना देखील लागू होतो, कारण परमवीर सिंग यांनी 20 मार्चला मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं, मात्र प्रोटोकॉलनुसार त्यांचे वरिष्ठ म्हणजे पोलीस महासंचालक असतील किंवा गृह खाता असेल यांना कुठेच त्यांनी कळवलं नव्हतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तांत्रिक गोष्टी आहेत आणि ह्या फार महत्त्वपूर्ण ठरणार आहेत या सगळ्या आयोगाच्या सुनावणी दरम्यान जे जबाब नोंदवले गेले, साक्षी नोंदवले गेल्या त्या दरम्यान. त्यामुळे ह्यातून एकच निष्कर्ष निघतो की या दोघांनीही त्यांचे जे अधिकार होते किंवा त्यांच्याकडे ज्या ठोस गोष्टी होत्या, स्टेशन डायरी असेल, तक्रार करणं असेल, लेखी पत्र देणं असेल आणि प्रोटोकॉलनुसार वरिष्ठांना देणं असेल, या सगळ्या गोष्टींचा वापर जर केला असता तर मात्र अनिल देशमुख यांच्या अडचणीत वाढ झाल्या असत्या. पण या सगळ्यांनी या तक्रारी ज्या आहेत या सगळ्या बोली, या सगळ्या तोंडी किंवा फक्त परमवीर सिंग यांनी मुख्यमंत्र्यांना थेट मेलवर पाठवलेलं पत्र या व्यतिरिक्त कोणतीही तक्रार किंवा कुठेही यांनी याची नोंद केलेली नाहीये. यामुळे अनिल देशमुख यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत हे आरोप सगळे तोंडी आहेत, ह्याला कुठेही बेस नाहीये किंवा कुठेही याच्यामध्ये ठोस जे आहे ते दोघांकडे नसल्यामुळे एक प्रकारे या आयोगाच्या सगळ्या सुनावणीमध्ये अंतिम जो निष्कर्ष निघू शकतो तो म्हणजे अनिल देशमुख, संजीव पलांडे यांना क्लीन चिट मिळू शकते.
हां हां
कारण का जोपर्यंत लेखी आणि ठोस पुरावे नसतात तोपर्यंत कुठलाही आयोग किंवा कुठलंही न्यायालय जे आहे ते आरोपींना शिक्षा देऊ शकत नाही.
पण अजित, जर समजा या अहवालाचा सूर जो दिसतोय किंवा सरकारी वकिलांच्या त्या म्हणण्यानुसार त्यांनी जी बाजू मांडली त्यानुसार हे दिसतंय, पण जर समजा आपण असं गृहीत धरलं की या अहवालाच्या मधून क्लीन चिट मिळाली तर एकूण बाकीच्या केसवर त्याचा किती परिणाम होऊ शकतो, किती मोठा दिलासा अनिल देशमुख जे आता जेलमध्ये आहेत त्यांना मिळू शकतो?
नक्कीच त्यांना दिलासा मिळेल हा वेगळा भाग आहे, कारण का हा एक चौकशी आयोग आहे आणि राज्य सरकारने स्थापन केलेला हा चौकशी आयोग आहे. चौकशी आयोगाचं मुख्य कार्य हे असतं की राज्य सरकारच्या ज्या त्यांचा जो संशय आहे किंवा त्यांना यातून नेमकं काय घडलेलं आहे, या प्रकरणाची शहानिशा काय आहे, या सगळ्या गोष्टींचा एक उहापोह, या सगळ्या गोष्टींचा चौकशी करून साक्षी जबाब नोंदवून एक त्यांना शिफारस पाहिजे असते. मग ह्याच्यामध्ये आयोग जे आहे हा आयोग सगळा आपला त्यांचा अहवाल तयार करेल, त्याच्यामध्ये जे काही गोष्टी घडलेल्या आहेत, जे काही युक्तिवाद झालेले आहेत, जे काही साक्षी पुरावे, जबाब, चौकशी झालेली आहेत, यातून ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्यांचं एक नोंद करेल आणि त्यातून एक निष्कर्ष काढेल की ह्या प्रकरणामध्ये हे होणं गरजेचं होतं, हे या गोष्टी न झाल्यामुळे, कायदेशीर बाबी पूर्ण न झाल्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणावरून हा निष्कर्ष निघतो. हे फक्त आणि त्यामुळे पोलीस दलामध्ये असेल किंवा गृह खात्यामध्ये असेल किंवा पूर्ण सरकारी प्रोटोकॉल असेल, यामध्ये कुठे कमतरता होती, कुठे काय करणं गरजेचं होतं, या शिफारसी ज्या आहेत त्या त्यांच्या अहवालातून ते सरकारला करतील.
हां
मग सरकार त्याच्यावर ठरवेल की या अहवालाच्या आधारे गुन्हा दाखल करायचा का, न्यायालयामध्ये आव्हान द्यायचं का, किंवा न्यायालयामध्ये पुढे जाऊन या गोष्टीचा कशा पद्धतीनं निष्कर्ष काढून कशा पद्धतीनं याची शहानिशा करायची आणि कसा न्याय द्यायचा, या सगळ्या गोष्टी सरकारच्या हातात आहे.
अजित, एक प्रश्न आहे, एक
कारण का हा एक न्यायालयीन चौकशी आयोग जरी असला,
निश्चित न्यायालयीन चौकशीचा हा अहवाल आहे, पण आता अनिल देशमुख तुरुंगात आहेत, दुसऱ्या बाजूला ईडीच्या त्यांच्या केसेस सुरू आहेत, सीबीआय चौकशी सुरू आहे, पण जेलमध्ये असून नवाब मलिक हे आता सुद्धा मंत्रिपदावर कायम आहेत. जर चांदीवाल आयोगाचा अहवाल हा त्यांच्या बाजूने आला, त्यांना क्लीन चिट मिळाली, तर त्यांची सुद्धा कमबॅकची संधी वाढली किंवा कमबॅकचे चान्सेस वाढले असं म्हणता येईल?
नक्कीच त्यांना ह्याचा कुठेतरी फायदा होईल. कारण का मग ज्यावेळी अनिल देशमुख यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होईल किंवा ते कुठे जामीनकरता अर्ज करतील तेव्हा या आयोगातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा वापर जो आहे ते वकील जे आहेत त्या सुनावणीच्या दरम्यान करू शकतील आणि जर ते न्यायालयाला पटवून देऊ शकले तर अनिल देशमुख जे आहेत त्यांची सुटका होईल.
हां
आणि जसं आपल्याला माहिती आहे की छगन भुजबळ हे जवळपास 2.5 वर्ष जेलमध्ये होते, त्यांना जामीन मिळाल्यानंतर ते जेव्हा बाहेर आले त्यानंतर त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळालेलं आहे. जोपर्यंत दोषी ठरत नाही तोपर्यंत हे ज्या गोष्टी त्या सुरूच राहणार आहेत. पण नक्कीच या आयोगाच्या शिफारसींचा अनिल देशमुख यांना जर त्यांच्या बाजूने या आयोगाने निकाल दिला किंवा एकंदर निष्कर्ष आयोगाचे जे निघतील ते जर अनिल देशमुख यांना फायदेशीर ठरणार असतील तर नक्कीच या शिफारसींचा अनिल देशमुखांना पुढच्या सुनावणींमध्ये किंवा इतर गुन्ह्यांमध्ये त्यांना नक्कीच फायदा होऊ शकतो. कारण का वारंवार हीच गोष्ट म्हटली जाते की आरोप केलेत 100 कोटी वसुली करण्याचे, पण त्याची कुठेही नोंद नाही आहे किंवा कुठेही त्याच्याबद्दल काही सरकारी दस्तावेजामध्ये त्याची नोंद नाही आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार महत्त्वपूर्ण ठरतात.
हां
आरोप कोणीही करू शकतं, कशा पद्धतीचे करू शकतं आणि कोणावरही करू शकतं, पण हे आरोप केल्यानंतर त्यातून ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, जे ठोस पुरावे असतात ते जर कोणी देऊ शकले नाही.
बरोबर बरोबर. ते पुरावे किती दिले आणि ते किती समोर आले हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. पण बघूया या अहवालाचा निष्कर्ष अंतिम काय असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.